नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपले जे घट बसवलेले सप्तधान्य आहे ते चांगले उगवण्यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर अशा मी टिप्स सांगणार आहे. तर तुम्हाला असं धान्य म्हणजे एकदम दाटसर पण पाहिजे आणि व्यवस्थित एकसारखं आलं पाहिजे, त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तसेच आता आपल्याला इथे माती चांगली घ्यायची आहे. जर तुमची माती ओली असेल तर ती जरा सुकवायची आणि ऊन नसेल तर फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. त्यानंतर माती एका चाळणीनं चाळून घ्यायची. त्यानंतर मग आपण ती माती घटाला वापरू शकतो. तसेच घट बसवण्यासाठी खाली एक ताट घ्यायचं, त्यावरती पत्रवळी घ्यायची. पत्रवळी नसेल तर मोठे आपले गोल भोपळ्याचे पानंसुद्धा ठेवू शकतो. आणि हे काळी माती घ्यायची आहे आणि सगळीकडे असे गोल आकारात असं पसरून घ्यायचं आहे. आणि काही ठिकाणी या मातीला वावरी देखील म्हणतात. त्या मातीमध्ये आपल्याला हे गहू चांगले घ्यायचे आहेत. गहू जर चांगले असेल तर गहू चांगल्या प्रकारे उगवतात. जर हलके असले तर भुंगा लागलेला असला तर ते उगत नाही आणि एकदम तुटक तुटक उगतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की देवी आपली नाराज झाली आणि काही आपण मनात शंका निर्माण करतो. तसं काही होत नाही. फक्त जे काही गहू आहेत ते चांगल्या प्रकारचे वापरायचे आहे. आणि जे कडधान्यसुद्धा आपण घेतो त्यामध्ये मूग, हरभरा, जवस, तुरी, साळी, गहू, ज्वारी असे घेतो, ते पण चांगल्या प्रकारचे घ्यायचे आहे, कारण ते सुद्धा कीड लागलेली असते, त्यामुळे सुद्धा ते उगत नाही. त्यामुळे चांगले धान्य घ्यायचे आहे. या धान्याला सप्तधान्य असे पण म्हणतात. त्यानंतर सगळे धान्य एकत्र करायचे आहे आणि त्या मातीमध्ये पेरून घ्यायचे आहे. मग सगळीकडे थोडे थोडे टाकत वर माती टाकायची आहे आणि त्यावर हे घट बसवायचं आहे, म्हणजेच घटस्थापना करायची आहे. त्यानंतर त्या मातीवर थोडे थोडे पाणी रोज घालायचे आहे. जास्त पाणी घालला तर त्याचा वास येतो आणि आपले जे घटामध्ये सुद्धा पाणी असतं त्यामुळे आपण रोज पूजा करतो त्यावेळेस थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे घट आपण आपल्या देवघरामध्येच बसवायचे आहे. तसेच रोज आपण घरात तुम्ही जर दार लावून घेत असाल तर दार उघडं ठेवायचं आहे. खिडकीतून हवा आली पाहिजे, सूर्यप्रकाश आला पाहिजे आणि मोकळी हवा पाहिजे. सूर्यप्रकाश आला पाहिजे कारण की त्यामुळेच आपले हे घटाचे सप्तधान्य चांगल्या पद्धतीने उगवतात आणि एवढं घाबरून जायची गरज नाही. एकदम छानपैकी सप्तधान्य उगवतात आणि हिरवेगार दाटसरपणे उगवतात. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. जसं मी सांगत आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीनं तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीनं जर तुम्ही केला तर तुमचे सप्तधान्य नक्की छान आणि दाटसर तसेच हिरवेगार उगतं. तसेच बऱ्याच जणांचं काय होतं की जास्त पाणी घालतात आणि त्यामुळे काय होतं की मोड येत नाही. तसेच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपण घटस्थापना केलेल्या सप्तधान्याला मोड येतात आणि त्याची वाढ व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्या घटाला रोज थोडं थोडेच पाणी घालायचे आहे, नाहीतर जास्त पाण्याचा वापर केला तर मोड पण येत नाही आणि ते कुजतं, त्याचा वास येतो, तसेच त्याला बुरशी पण लागते. तर आपल्याला या गोष्टींची काळजीही घ्यायची आहे. तसेच आपल्याला खूप वाईट वाटतं आपलं धान्य हे चांगल्या प्रकारे उगवलं नाही, त्यासाठीच आपण सुरुवातीपासूनच मी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही काळजी घ्या. आणि आपले जे घटस्थापना केलं आहे ते सप्तधान्य जे आहे ते चांगल्या प्रकारे उगवेल. तसेच बऱ्याच ठिकाणी काय होतं, प्रत्येकजण पूजा करतात त्यावेळेस घटाला पाणी घालतात, असं काहीच करायचं नाही. एक जणांनीच घटाला रोज पाणी घालायचे आहे. पूजा सर्वांनी केली तरी पण चालेल, पण पाणी मात्र थोडेच घालायचे आहे, म्हणजे अर्धा ग्लास जरी घातला तरी पण चालेल. या पद्धतीनं तुम्ही जर पाणी घालत गेलात आणि खिडकीची हवा तसेच दरवाजा उघडा ठेवला तर आपले जे घटाचे धान्य आहे ते एकदम छानपैकी आणि हिरवेगार उगेल आणि व्यवस्थित वाटेल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ आणि मी याच्यामध्ये छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा, तर तुमचे घटाचे धान्य जे आहे ते छान प्रकारे उगवेल. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.